पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. घराच्या अंगणात झोपलेल्या पाळीव श्वानावर बिबट्याने हल्ला केला. हा सारा थरार कॅमेरामध्ये कैद झालाय. विशेष म्हणजे ज्या कुत्र्यावर हल्ला करून बिबट्या घेऊन गेला त्याच्यापासून अवघ्या हातभराच्या अंतरावर एक तरुण मोबाईल पाहत होता. बिबट्याने हल्ला केल्यानंतर कुत्र्याचा आवाज ऐकून या तरुणाला मोबाईलमधून बाहेर पाहण्याचा वेळ मिळाला. मात्र त्याला काही कळेपर्यंत बिबट्या कुत्र्याला घेऊन गेला होता. पुण्याच्या भोर तालुक्यातल्या देगाव गावात हा सारा प्रकार घडलाय. घराच्या अंगणात झोपलेल्या पाळीव श्वानावर बिबट्यानं हल्ला केला. बिबट्याने अगदी शांतपणे ही शिकार केली. पाळीव कुत्र्याची मान कुठे आहे, हा कुत्रा आपल्या जबड्यात कसा मावेल या साऱ्याचा विचार करून बिबट्यानं हल्ला केल्याचं पाहायला मिळतं. मिळालेल्या माहितीनुसार देगाव गावातल्या ठाकरे फार्म हाऊस इथे शेतकरी जयानंद काळे हे त्यांच्या घरासमोरच्या अंगणात खाटेवर झोपले होते. यावेळी त्यांच्या खाटेशेजारी झोपलेल्या त्यांच्या पाळीव श्वानावर बिबट्याने दबक्या पावलाने येत हल्ला केला. यामध्ये शेतकरी जयानंद काळे हे थोडक्यात बचावले. मध्यरात्री 3:30च्या दरम्यान ही घटना घडली. हा सारा प्रकार घडला तेव्हा जयानंद काळे हे मोबाईल पाहत होते. मात्र एवढ्या जवळ येऊन बिबट्याने आपल्या पाळीव कुत्र्याला घेऊन गेल्याचं त्यांना समजलं नाही. कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केल्याचं समजल्यानंतर मालकाने घरात पळ काढल्याचं व्हिडिओत दिसतंय.